आज आपण शेवग्याच्या शेंगाचं कालवण करणार आहे. आता मी हे शेवग्याच्या शेंगा साफ करून घेतल्यात. आता ही थोडीशी डाळ, त्याच्यात हा एक बटाटा टाकायचा. तर हे सर्व स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे. आता बटाटे धुवून झाले, आता शेवग्याच्या शेंगा धुवून घेतल्या. आता ही डाळ थोड्या वेळ भिजत ठेवायची, म्हणजे पटकन शिजते. आता हे मिरच्या, गरम मसाला, दोन कांदे, थोडेसे शेंगदाणे, खोबरं आणि धने, लसूण आणि कोथिंबीर. आता खोबरं कापून घेते पहिले. तर मसाला भाजून घेऊ. थोडंसं तेल टाकायचं, त्याच्यानंतर खोबरं चांगलं भाजून घ्यायचं. तर शेंगदाण्याला पण थोडं तेल टाकायचं आणि चांगले लालसर भाजून घ्यायचे. आता गरम मसाला, धने आणि मिरच्या एकत्र भाजायच्या. आता कांदा कांदा पण चांगला लालसर होऊन द्यायचा. आता फोडणीसाठी अर्धा कांदा, कलरचा मसाला थोडासा, हळद. आता याच्यात बटाटे आणि शेवग्याच्या शेंगा, चण्याची भिजवलेली डाळ, हे सर्व मिश्रण एकत्र करून थोडे वेळ जरा गरम होऊन द्यायचं. नंतर थोडंसं मीठ टाकायचं, कारण शेवग्याच्या शेंगाला मीठ लागलं पाहिजे म्हणून थोडं पहिलं मीठ टाकायचं. तर पाणी टाकायचं एक ग्लास शिजायला, एक दीड ग्लास टाकायचा. आता आपण मसाला वाटून घेऊ.
मसाला वाटून झाला. आता शेंग शेंगा शिजल्यात का थोडे बघू. बघा, व्यवस्थित शिजल्यात. आता याच्यात टाकायचा वाटलेला मसाला. आता याला थोड्या वेळ परतायचं, म्हणजे त्याला तेल सुटून द्यायचं. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये पाणी वगैरे टाकायचं. आता मीठ टाकलं मी, मगाशी मीठ टाकलं होतं ते शेंगा शिजण्यासाठी. बघा, आपलं तयार झालं शेवग्याच्या शेंगाचं कालवण.